अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर आमलाड जवळ रास्ता रोको आंदोलन. अधिकार राष्ट्रीय युवा मंच जिल्हा कमिटी व विविध संघटनातर्फे तळोदा तालुक्यातील आमलाड येथे रस्ता रोको आंदोलन. तळोदा येथे बंजारा व धनगर समाजास आदिवासी आरक्षणात समाविष्ट करू नये, खोटे जात प्रमाणपत्र बनवून शासकीय सवलत व आरक्षण घेणाऱ्या बोगस व्यक्तीवर कठोर कारवाई करा, जनसुरक्षा विधेयक रद्द झाले पाहिजे, पेसा क्षेत्रात भरती पूर्णपणे लागू करून कायम नोकरी द्या व कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करा, नंदुरबार येथील जय वळवी यांच्या मृत्यूस जबाबदार व्यक्तीला फाशीची शिक्षा द्या, रील्सच्या माध्यमातून वारंवार आदिवासी समाज बद्दल अपशब्द काढणाऱ्या व्यक्तीवर एट्रॉसिटी दाखल करा, या मागणीसाठी आदिवासी अधिकार राष्ट्रीय युवा मंच जिल्हा कमिटी व विविध संघटनातर्फे आमलाड जवळ रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. मागण्यांचे निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना देण्यात आले. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर आमलाड जवळ रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलन सुरू असताना दोन वेळेस अँब्युलन्सला रस्ता मोकळा करून देण्यात आला. आंदोलनावेळी अनिल ठाकरे, दयानंद चव्हाण, तापीबाई माळी, इंदिराबाई चव्हाण, सुनील गायकवाड, श्यामसिंग पाडवी, रुबाबसिंग ठाकरे, पांडुरंग नाईक, सतीश ठाकरे, भीमसिंग पाडवी, धरमराजा ठाकरे, संदीप वळवी, गोपी पावरा आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. सुमारे एक तास रस्ता रोको चालला होता. निवासी नायब तहसीलदार निशा नाईक यांनी निवेदन स्वीकारले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.